badali update 2025. जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्या ग्रामविकास विभागाचा आज 30/5/2025चा नवीन आदेश. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने दिनांक 30 मे 2025ला रोजी मे विन्सिस IT services private limited पुणेला रीट याचिका क्रमांक 6475/2025 व इतर संलग्न याचिकेमध्ये माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद यांनी दिलेल्या निकालानुसार सन 2025च्या जिल्हांतर्गत बदलीमध्ये संवर्ग 3मधून बदली अर्ज करण्यासाठी संधी उपलब्ध करून देण्याबाबत पुढीलप्रमाणे निर्देश दिले. नोडल अधिकारी तथा उपशिक्षणाधिकारी प्राथमिक जी.प. जळगाव यांनी संदर्भाधीन पत्रांमध्ये केलेल्या विनंतीच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद येथे दाखल रीट याचिका क्रमांक 6475/2025 व इतर संलग्न याचिकांमध्ये माननीय न्यायालयाने दिनांक 27/5/2025 रोजी दिलेल्या न्यायनिर्णयानुसार याचिकाकर्त्या शिक्षकांना सन 2025च्या जिल्हांतर्गत बदल्यांमध्ये संवर्ग 3मधून बदली अर्ज करण्यासाठी संधी उपलब्ध करून देण्यात यावी अशी आपणास विनंती आहे. तसेच माननीय न्यायालयाचा अवमान होणार नाही याची दक्षता घेण्यात येणार आहे. म्हणजे बदली अधिकार प्राप्त शिक्षकांमधून ज्या शिक्षकांनी रीट याचिका दाखल केल्या होत्या त्या सर्व शिक्षकांना आता संवर्ग 3मधून बदली अधिकार प्राप्त म्हणून त्यांना आता अर्ज करता येणार. ही आज दिनांक 30 मे 2025ची महत्त्वाची जिल्हा अंतर्गत बदली अपडेट. धन्यवाद.